शिवसेना आमदार Hikmat Udhan यांनी Manoj Jarange यांच्या तब्येतीची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की Manoj Jarangeंची ऑक्सिजन पातळी कमी झाली असून रक्तदाबही कमी झाला आहे. आमदार Hikmat Udhan यांनी Manoj Jarangeंना आंदोलन स्थगित करण्याची विनंती करणार असल्याचेही सांगितले. पाहूयात अधिक काय म्हणाले.
काय बोलणं झालंय तुमचं, काय वाटतं परिस्थिती?
दादांचं उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि मी त्यांना विचारलं तब्येत कशी आहे. त्यांनी सांगितलं की तब्येत काही चांगली नाही आहे. डॉक्टरांशी पण चर्चा केली. सकाळी 110/70 हे त्यांचं ब्लड प्रेशर होतं. ब्लड प्रेशर बरंच ड्रॉप झालं आहे. 100/100 आणि 60 असं त्यांचं ब्लड प्रेशर आहे. शुगर लेवल बरी आहे, ऑक्सिजन लेवलही बरा आहे, परंतु त्यांना उपचाराची खूप गरज आहे. त्यांच्याबरोबर मी चर्चा केली आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या उद्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून त्यांच्या कानावर मी टाकणार आहे आणि सरकारला विनंती करणार आहे की लवकरात लवकर या प्रश्नावर आपण तोडगा काढावा.
100च्या आसपास लोक उपोषणाला आहेत. आरोग्य विभागाची काय तयारी नाही.
मी सगळ्यांना भेटतो.
डॉक्टर्स
आताच डॉक्टरना विचारलं, त्यांनी सांगितलं की 10 डॉक्टरांची इथं टीम आहे आणि 107 लोक काहीतरी उपोषणावर बसलेले आहेत. आता ज्या हेड आहेत तिथल्या मेडिकलच्या त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे आणि जर काही कमी असतील तर ते मग सिव्हिल सर्जन आणि DHO बोलून आपण वाढवू.
दादा, दुपारी काही मराठा आंदोलकांची तब्येत खराब होत्या, तर आरोग्य विभागाकडे स्ट्रेचर सुद्धा इथं उपलब्ध नव्हते, असं बघण्यात आलं. म्हणजे 3 दिवस झाले प्रशासनाला माहित नाही का 100 लोक
मी आता त्यांचे जे इन्चार्ज आहेत त्यांच्याशी चर्चा करतो आणि DHO आणि सिव्हिल सर्जन बरोबर चर्चा करून मेडिकल फॅसिलिटी वाढवण्याची त्यांना विनंती करणार.
जरांगे पाटलाला उपोषणाची वेळ येऊ द्यायला नव्हती पाहिजे अशी आवाज निर्माण होतोय. कल्याण काळे पण तसे म्हणाले.
काय कळलं नाही.
जरांगे पाटलाला आमरण उपोषण करण्याची वेळ येऊ द्यायला नव्हती पाहिजे, त्यांच्या मागण्या मान्य करायला पाहिजे होत्या.
सरकार याच्यात लवकरात लवकर तोडगा करेल. धन्यवाद.
मागच्या आंदोलनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता, वेळोवेळी त्याच्याशी संवाद केला होता, परंतु मुख्यमंत्री बदलले आणि सगळं बदलल्यासारखं वाटतं.
नाही, याच्याबद्दल मला काही कल्पना नाही. उद्या मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांची भेट घेणार आहे, त्यांच्याबरोबर चर्चा करणार आणि त्यांना सांगणार आहे की तुम्ही वैयक्तिक लक्ष घालणं आवश्यक आहे. जरांगे पाटलाची तब्येत दिवसेंदिवस बिघडत चालली.